मंचर पोलीस स्टेशन येथे पुणे ग्रामीणचा जो माझा दौरा आहे तो आगामी आगामी म्हणजे आता गणेश उत्सव चालूच आहे आणि नंतर विसर्जन मिरवणूक आहे गणपती उत्सवाची आणि नंतर सोबत ईदच्या सुद्धा उत्सवाला त्याच्यात आणि नंतर विसर ईदची मिरवणूक सुद्धा ईद ए मिलादची. तर या सगळ्या सोहळ्यांची तयारी आणि आमच्या पुणे ग्रामीण पोलीस दलाचं नियोजन आणि या भागातील बंदोबस्त याची पाहणी करण्यासाठी मी आज मंचर पोलीस स्टेशनला आलो. आणि इथे आपण खेड आणि जुन्नर या दोन उपविभागांमध्ये जे काही पोलीस स्टेशन्स आहेत त्या सगळ्यांचा आढावा घेतलेला आहे. आमचे सगळे इथचे ॲडिशनल एस पी, त्यांचे S D P O, police station प्रभारी यांची मी बैठक घेतली आणि त्यांनी आतापर्यंत जी तयारी केली आणि पुढे जे नियोजन करावयाचं आहे विसर्जनाचं, उरलेल्या गणपती उत्सवातल्या दिवसांचं आणि नंतर ईद आणि ईदच्या मिरवणुकीचं, यामध्ये त्यांची जी तयारी आहे ती, त्याच्यात आणखी काय आवश्यक तयारी करायची आहे ती, त्याच्यानंतर पुढचं समाजकंटकांवर जी कारवाई करायची आहे, प्रतिबंधक कारवाई करायची आहे, ध्वनी प्रदूषण आहे, ध्वनी प्रदूषण करणाऱ्या घटकांवर जी कायदेशीर कारवाई मागे केली किंवा नाही केली आणि त्याचा पाठपुरावा करणे आहे. विसर्जन घाट आणि जे ठिकाण आहे तिथे सामान्य जनतेला त्रास न होऊ देता विसर्जन होईल, कोणताही धोका अपघात होणार नाही याची इतर खात्यांसोबत समन्वय ठेवून तयारी करणे, स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांच्यासोबत बैठकी घेणे, समाजातले विविध घटक आहेत, विविध जाती धर्म आहेत, डॉल्बी ऑपरेटर चालक मालक आहेत, पदाधिकारी आहेत गणेश मंडळांचे, या सगळ्यांसोबत बैठक घेऊन त्यांनाही चांगल्या कामासाठी चालना देणे, या सगळ्यांचा उहापोह आणि आढावा आज आम्ही घेतलेला आहे. आणि त्याच्यातून मला नक्की आशा आहे की जे काही गणपतीचे उत्सवाचे उर्वरित दिवस आहेत आणि विसर्जन आहे आणि ईदचा कालावधी जो आहे सण, तो शांततेत चांगल्या प्रकारे सामाजिक शांतता सलोखा ठेवून या भागात होईल, कोणत्याही प्रकारचे विघ्न येणार नाहीत आणि सामान्य जनतेला आम्ही एक सुरक्षित वातावरण देऊ शकू. आणि माझी आपणामार्फत जनतेला विनंती आहे की कोणती अडचण किंवा कोणतीही तक्रार असल्यास कृपया या भागातले उपविभागीय पोलीस अधिकारी आणि आपले प्रभारी पोलीस अधिकारी आणि शेवटी डायल वन वन टू आहेच, आपण केव्हाही तक्रार नोंदवू शकता, आम्ही तात्काळ आपल्या मदतीसाठी येऊ.
पुणे जिल्ह्याच्या एकूणच सगळ्या भागामध्ये कशा पद्धतीने बंदोबस्त वाढवलेला आहे किंवा काही काळजी घेण्याची काही ठिकाणे संवेदनशील अशी आहेत त्याच्यासाठी काही
बरोबर आहे आपलं. हो, तर पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास आता आम्ही बघतोय साडेसहा हजार ते सात हजार या दरम्यान मोठे गणपती आहेत, बाकी लाखोनी खाजगी गणपती असतात, पण सार्वजनिक स्वरूपात जे गणपती बसतात त्याची संख्या आम्ही काढली.
त्याच्यानंतर काही संवेदनशील गाव किंवा आपण म्हणतात तशी मिरवणूक, संवेदनशील ठिकाण असतात मिरवणुकीमध्ये, जसं आपण मंचर आहे, जुन्नर आहे या भागामध्ये, आळेफाटा आहे याच्यामध्ये आहे, पुणे जिल्ह्यात इतरही ठिकाणी आहे. तर आम्ही संवेदनशील मंडळ कोणती आहेत याची पाहणी केली. पण चांगली बाब आहे की अशी संख्या फार कमी आहे, फारच कमी आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही मंचर, जुन्नर, आळेफाटा या भागामध्ये विशेष लक्ष ठेवलेलं आहे. आम्ही दंगा काबू योजना आणि मॉब डिस्पर्स ड्रिल आणि कम्युनल रायट ड्रिल याचा आम्ही एस डी पी ओ आणि आमचे अधिकारी यांनी सराव घेतलेला आहे आणि त्याचे लाईव्ह डेमो सुद्धा अश्रुधूर फेकणे, गनचा वापर करणे, अश्रू धूर गनचा वापर करणे याचा डेमो घेतलेला आहे आणि एक दोन ठिकाणी राहिलेला आहे, तो उद्यापर्यंत पूर्ण करण्यात येईल. त्याच्याशिवाय आम्ही होमगार्ड्स, राज्य राखीव पोलीस दल, नंतर राईट कंट्रोल पोलीस आणि क्यू आर टी ही विशेष पथकं आहेत जी एस पींच्या अधीन असतात, ती आम्ही जिथे आवश्यक आहे तिथे पुरवठा त्या त्या पथकांचा केलेला आहे. त्याच्यानंतर समाजकंटकांची यादी तयार करण्यात आली होती. त्या समाजकंटकांच्या यादीवर एस पी आणि ॲडिशनल एस पी मार्फत प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेण्यात आलेली आहे. काही ठिकाणी ती कमी आहे, ती पूर्ण करण्यासाठी मी आज इथे सूचना दिलेल्या आहेत. त्याशिवाय जे काही दारू आहे, अवैध दारू विक्रेते आहेत आणि नंतर ते मिरवणुकीमध्ये येऊन मस्ती करतात, दारू पितात, असे काही गुंड आहेत त्यांच्यावरही वचक ठेवणे, या अवैध दारू विक्रेत्यांवर रेड्स करणे हा एक कारवाईचा दुसरा अंग आहे. त्याच्यानंतर वाहतुकीचं नियोजन करणे, कारण हायवेवर काही ठिकाणी विसर्जन मिरवणूक नसते, परंतु एकटे दुकटे आपले मंडळ जातात, विसर्जन करतात, तेव्हा ऍक्सिडेंटची भीती असते, ती न होऊ देण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर पर्यावरणपूरक गणपती राहतील, सार्वजनिक मंडळ जे आहेत शिस्त ठेवतील, महिलांना मुलींना तिथे दर्शनाची सुविधा देतील, व्हॉलेंटियर्स नेमतील, शासनाचे जी आर आहेत त्याच्यामध्ये ज्या मार्गदर्शक सूचना आहेत त्याचं पालन करतील. शासनाने गणपती उत्सवादरम्यान स्पर्धा सुद्धा घोषित केलेली आहे, त्याच्यात त्यांनी भाग घ्यावा. एक गाव एक गणपती योजना आहे, त्याच्यामध्ये भाग घ्यावा, जेणेकरून गावामध्ये शांतता आणि सलोखा एकोपा टिकून राहील, त्याला आम्ही प्रोत्साहन दिलेलं आहे. तर मला वाटतं पुण्यामध्ये याच्यात एक गाव एक गणपती जवळपास अडीचशे गावांमध्ये ही योजना आहे, त्याला आणखी प्रतिसाद मिळावा असे मी चालना द्यायला सांगितलं, ते पुढच्या वेळेस शक्य होईल, पण काही गावांनी याच्यात भाग घेतलेला आहे. त्या प्रकारे आम्ही विविध अंगाने हा गणपती उत्सव चांगला होईल, पर्यावरणपूरक होईल, ध्वनी प्रदूषण होणार नाही. मागच्या वेळेस ज्यांच्यावर खटले दाखल आहेत त्यांचं रेकॉर्ड करणे, त्या डॉल्बी डीजे चालक मालकांना बोलावून त्यांना नोटीस देणे, न्यायालयाद्वारे त्यांना समन्स काढून घेणे आणि आता जी ज्या ज्या ठिकाणी स्पीकर्स आणि डीजे सिस्टीम किंवा लाऊडस्पीकर लावले असतील, आम्ही आमच्या आठही ठाणेदारांना अधिकाऱ्यांना सांगितलं की त्यांनी तिथे डेसिबल मीटर नेऊन लावावे आणि त्याचे मोजमाप करावे आणि जर उल्लंघन होत असेल तर संबंधित मंडळांना सांगावे, जेणेकरून वेळीच करेक्शन त्यांनाही करता येईल. त्यामुळे अनाठाई कोणावरही आम्ही कारवाई करणार नाही, परंतु इशारा मात्र आम्ही देऊ.
लेझर शोचा पण एक लेझरच्या बाबतीत पण अनेक घटना घडतात.
लेझरच्या बाबतीत प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून जे काही मानकं आहेत, स्टँडर्ड आहे की काय नेमकं लाईटचं प्रदूषण म्हणजे काय आहे आणि कोणता धोकादायक लाईट आहे याची माहिती घेण्यास मी एस पींना सांगितलेलं आहे आणि मग त्याच्यानंतर जी कारवाई करायची आहे ती करण्यात येईल आणि त्याच्यात धोकादायकरित्या जो वापर आहे त्याच्यात उपलब्ध कायद्यातल्या तरतुदींचा वापर करून कारवाई करण्यात येईल. हे एस पी याचं नियोजन करत आहेत पुणे ग्रामीणचे आणि सर्वच जिल्ह्यांमध्ये मी पाचही जिल्ह्यांच्या एस पींना हेच सांगितलेलं आहे.
काही काही मंडळांकडून सक्तीने वर्गणी वसूल करतायत, त्याबाबत काय सांगाल तुम्ही?
सक्तीने वर्गणी वर्गणी वसूल करणे बेकायदेशीर आहे आणि आमचे ठाणेदार आणि अधिकारी जे आहेत अशी तक्रार आल्यास नक्कीच त्यांच्यावर कारवाई करतील. अशा प्रकारचे आपल्या इकडे जर तक्रारी आल्या असतील तर कृपया आपण त्यांना संबंधित पोलीस स्टेशन इन्चार्ज यांच्याकडे पाठवावे, आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू. जे काही ऐच्छिक स्वरूपात देणगी आहे किंवा दान आहे ते घेण्यात यावं, अन्यथा जबरदस्तीने जुलमानी घेणे खंडणीचा गुन्हा होतो.
तर आपण समाचार किंवा किती कारवाई असं काय आकडा आहे का जिल्ह्यातला काही आकडा?
आकडेवारी माझ्याकडे आहे.
टेंटेटिव्ह असली तरी चालेल सर, अजून त्यात वाढू शकते.
हो, आम्ही आपल्याला त्याची आकडेवारी देऊ. तर याच्यामध्ये कलम एकशे अडुसष्ट बी एन एस एस जे नवीन कायदा आहे त्याच्यानुसार जवळपास चौतीसशे इस्मांवर कारवाई पुणे जिल्ह्यामध्ये करण्यात करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्याच्याशिवाय जे वेगवेगळे क्रियाशील गुन्हेगार असतात त्यांच्यावर जवळपास दोनशे गुन्हेगारांची माहिती काढण्यात आलेली आहे, त्यांच्यावर ती कारवाई करण्यात येईल. नंतर एम पी डी एचे सुद्धा प्रस्ताव ते तयार करत आहेत, याच्यासाठी दोन सक्रिय गुन्हेगारांची माहिती काढण्यात आलेली आहे. महाराष्ट्र पोलीस कायदा आणि महाराष्ट्र दारूबंदी कायदा याच्यानुसार जे बंधपत्र घ्यायचं आहे कलम त्र्याण्णवचं, त्याची कारवाई जवळपास सत्तर ऐंशी इस्मांचे जे काही रेग्युलर रेकॉर्डवर आहेत त्यांची नावं यादी आमच्या अधिकाऱ्यांकडे तयार आहेत आणि त्याच्यातले जवळपास सत्तर टक्के कारवाई पूर्ण झालेली आहे. उर्वरित कारवाई दोन दिवसात जिल्ह्यामध्ये पूर्ण करण्यात येईल. त्यांना आकडेवारी आपण देऊन द्याल नंतर.
मंचर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जे गणेश मंडळ आहे त्यांनी मंचर पोलीस स्टेशन विरोधात असहकार पुकारले, त्याबाबत काय सांगाल?
ही माहिती आपण मला दिली, मी आता विचारून घेईल. हे मला S D P O P I यांच्या आमच्या बैठकीत हा मुद्दा आलेला नाही आहे, तर मी आपल्या माहितीचा पाठपुरावा करून ती माहिती घेईल त्यांच्याकडून.
पुणे शहरात मोठ्या प्रमाणात मिरवणुका आहेत आणि वेगवेगळे रस्ते आहेत, त्याच्या संदर्भात कशा काय आपण उपाययोजना आहेत पुणे शहरातलं नियोजन साधारणतः कसं?
नाही त्यात तो यांचा संबंध नाही.
पुणे शहर हा आमच्या अंतर्गत नसून तो वेगळा घटक आहे. पुणे ग्रामीण बद्दल मी सांगू शकेल असं आहे.
हा बरोबर, शहरात शहर याचे काय तर सर म्हणले ते बरोबर, कोल्हापूर परिक्षेत्राच्या अंडर येत नाही शहर.
आयुक्तालय.
हा ते वेगळं आहे, ह्याचं वेगळं आहे.
प्रॉपर कोल्हापूर, सातारा, सांगली हे शहर येतात, म्हणजे ते कमिशनरेट आहेत, तो भाग वेगळा आहे.
साताऱ्यामध्ये उदयनराजेंनी आता म्हटलेलं आहे की डॉल्बी अगदी पहाटेपर्यंत वाजलं तरी चालेल, पण त्यासाठी आम्ही हे करू, तर त्याच्यावर काय?
मी काय हे विधान मी तर ऐकलेलं नाहीये, पण कायदा स्पष्ट आहे आणि कायद्यामध्ये ज्या तरतुदी आहेत, ज्या दिवसाला दहा किंवा नंतर बारा वाजेपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे, तो कायदा आहे.
बाकी विधानाबद्दल तर मला नाही माहिती नाही.
ऑफिस कायद्याप्रमाणे अंमलबजावणी करणं एवढंच टाकणार. सर, आता संवेदनशीलचा उल्लेख मंचरचा आहे, पण आम्ही तुम्हाला आश्वासित करतो की तसं काही नाहीये. मंचरमध्ये पूर्वी कधीतरी झालेलं आहे. फार म्हणजे हे माझ्या माहिती ऐंशीच्या पूर्वीची घटना आहे.
हो, रिसेंट नाहीये, बघितलं मी.
हा, रिसेंट काही
विसर्जन साधारण किती वाजेपर्यंत चालू असावी किंवा काय कसं त्याला काय आहे का रूल त्याचं?
नाही, मिरवणुकीचं जे आहे नियोजन, जिथे वाद्य आहेत, जिथे लाऊडस्पीकर आहे, डॉल्बी डीजे सिस्टीम आहे, ते बाराची लिमिट आहे. त्याच्यानंतर विसर्जन आपण वैयक्तिकरित्या केव्हाही करू शकता.
केव्हा करू शकतो?
सर, गणेश उत्सवाच्या व्यतिरिक्त मला
त्याच्याबद्दल आम्ही काही म्हटलेलं नाहीये, आम्ही पूजेच्या वेळेबद्दलही काही म्हटलेलं नाहीये, पण प्रॉब्लेम आहे साऊंड पोल्युशन, त्याच्या वेळा ठरलेल्या आहेत.
हा हा बरं.
गणेश उत्सवाच्या व्यतिरिक्त एक प्रश्न आहे. मंचर पोलीस स्टेशनमध्ये कर्मचाऱ्यांची पुरेशी संख्या नाहीये, ती पुरेशी संख्या कधीपर्यंत होईल याबाबत काय सांगाल?
ही मागणी माझ्याकडे मंचर पोलीस स्टेशनच्या पीएसओनी किंवा एसडीपीओनी केलेली नाही, त्यांच्याकडून मी माहिती घेतो. आता नवीन नवीन माहिती मला मिळाली ते आम्ही इनपुट घेऊ ना त्यांच्याकडून.
एक पोलीस चौकीबाबत एक प्रश्न आहे की मंचरमध्ये पोलीस चौकी नाही अशी म्हणजे बऱ्याच वेळा बऱ्याच पक्षांनी मागणी केलेली आहे किंवा बाकी मागण्या झाल्या की चौकी व्हावी, तर याबाबत आपण काय सांगू?
त्या मागणीचं जर एसपीकडे केली असेल तर ते काय नेमकं स्टेटस आहे, कुठची म्हणताय आपण?
आपल्या मंचरमध्ये पोलीस चौकी नाही आहे.
मंचर
नाही, कुठे कुठे
काय होतं सर, हे
पोलीस
काय होतं सर, मंचरला पूर्वी गावात होता, आता नाही म्हणजे एक दीड किलोमीटरचं अंतर आहे.
अच्छा, हम्म,
तर कधी रात्री वगैरे झालं त्या तिकडे येता येता त्यांची अशी मागणी आहे की एक तर कुठंतरी ते जागा द्यायला तयार आहे.
इमर्जन्सीसाठी
बस स्टँडला नियोजित आहे.
हा, बस स्टँडला तर आपलं तुमची आहेच एक चौकी तिथं याचं ट्रॅफिकचं, ते जरी तुमचा एखादा कॉन्स्टेबल बसवला तरी चाला
हायवेला.
बस स्टँडला सर नियोजित आहे.
त्यांच्या बस स्टँडला असावं अशी
बस स्टँड परिसरामध्ये.
ठीक आहे, त्याच्याबद्दल चर्चा करू आम्ही एसपी सोबत.
परवा यांनीच एक मिटिंग घेतली होती पोलीस स्टेशन करायची, त्यावेळेस मागणी झाली होती. तर तुमच्या स्तरावर झालं तर ते लवकर होईल आहे, बाकी काय नाही. आता इथले साध्य मला तुम्हाला कुठंच पाहायला मिळेल नसेल.
छान आहे. आणि त्याचा मेंटेनन्स कसं करावं तेही आम्ही चर्चा केली इथं.
हो सर,
वृक्षारोपण करण्याबद्दल मी आवाहन केलेलं आहे आमच्या अधिकाऱ्यांना सगळ्यांना, आणि आहेत, पण त्याच्याशिवाय जिथे लागत असेल तिथे प्रस्ताव येतील, ते शासनाकडे जातील.
येस, हो, येस,
आता आम्ही नुकतीच भरती सुद्धा केलेली आहे, तर जी काही रिक्त पदं असतील ती समप्रमाणात ते मनुष्यबळ आल्यावर ते वाटल्या जाईल.
हो, आता का
पुणे ग्रामीणमध्ये होतं मागच्या वर्षी जवळपास साडेपाचशेच्या जवळपास रिक्त पदं होती. तर आता मी एसपीशी चर्चा करून गणपती झाल्यावर काही ठिकाणी जर आवश्यकता आहे कामकाजानुसार तर देण्यासाठी आम्ही चर्चा करून निर्णय घेऊ त्याच्यावर.
सर, मंचर पोलीस स्टेशनच्या मागच्या बाजूला एक आर्थिक गुन्हे शाखेचं, सायबर क्राईमचं आणि वाहतूक शाखेचं इमारतीचं काम चालू आहे.
बर,
सर, कधीपर्यंत ते काम पूर्ण होईल, जेणेकरून ते प्रतीक्षित आहे, सुरक्षेच्या दृष्टीने त्याची गरज आहे उत्तर पुणे जिल्ह्याला?
काही काम अपूर्ण आहे आणि त्या कॉन्ट्रॅक्टर सोबत पाठपुरावा करून करून घ्यावे हेच मी एसडीपीओना आणि ऍडिशनल एसपींना सांगितलंय.
पीडब्ल्यूडीला
त्याच्यातल्या काही गोष्टी अपूर्ण आहेत आणि ते पूर्ण झाल्यावर मग ट्रेनिंग घेणे, म्हणजे फक्त पोलिसांसाठी नाही, कम्युनिटीसाठी घेणे, समाजासाठी घेणे, शाळा महाविद्यालयातल्या युवकांसाठी घेणे, नवीन कायदे आलेले आहेत ते नवीन कायदे काय आहेत आपल्याला महिलांना युवकांना सांगणे, हे छोटे छोटे कोर्सेस घेणे, याच्याबद्दलही चर्चा केलेली आहे. ते नियोजन करू आम्ही.
अंदाज अंदाजे कधीपर्यंत लोकार्पण होईल का?
नाही, माझं चर्चा याबद्दल पीडब्ल्यूडीशी झालेली नाही आहे. ते माहिती घेतल्यावर सांगू शकेल मी.
इथं दोन हजार चार पासून गुलालबंदी पूर्णपणे पाळलं जातो मंचरमध्ये. कुठल्याही मंडळात गुलाल नाही, त्याच्यावर फुलांच्या पाकळ्या उधळल्या जातात. हा एक चांगला इथला एक मला हा जुन्नर सुरुवात मंचरनी केली, मग तिकडं हे केलं, कारण पूर्वी एस डी ओ पी खेडच होतं आपल्याकडं.
जुन्नर बद्दलही सांगितलं मला, कसं जुन्नरलाही आहे म्हणून, नाही बरोबर आहे ना? हो.
हा, आणि मला वाटतं मगर साहेब होते इथं त्या.